तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आमदार समाधान आवताडे यांनी केले अभिवादन. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी त्यांच्या मूर्तीचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. तसेच त्यांच्या कार्यांचे स्मरण करून उपस्थितांना जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. राजमाता अहिल्यादेवींनी स्त्री शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि समाज सुधारणा यासाठी केलेले कार्य आजही प्रेरणादायी आहे. त्यांच्या आदर्शाने प्रेरित होऊन अनेक महिला आज विविध क्षेत्रात यशस्वी वाटचाल करत आहेत, असेही आमदार समाधान आवताडे म्हणाले.
आमदार साहेब, आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आहे, त्याबद्दल काय सांगू शकाल? काय अभिवादन केलं?
आज या ठिकाणी राजमाता अहिल्याबाईंच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आज अभिवादन करत असताना या ठिकाणी राजमाता अहिल्याबाईंचे विचार या ठिकाणी या समाजामध्ये रुजवणे, शेवटच्या घटकापर्यंत रुजवणे हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आज राजमाता अहिल्यादेवीने आपल्या तिजोरीतून या ठिकाणी या देशातील सर्व मंदिरे असतील, सर्व घाट असतील, सर्व शाळा असतील, रस्ते असतील, या सर्व धर्म, आपली जनता हे सर्व टिकवण्याकरता या ठिकाणी अतिशय मोलाचं योगदान या निमित्तानं या ठिकाणी या भारत देशाला दिलेलं आहे. आणि आज 300व्या या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी हे आपलं महाराष्ट्राचं आणि केंद्रातील दोन्ही सरकार या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या आणि सगळ्यांच्या पाठीमागं राहून त्या ठिकाणी कालच्या कॅबिनेटमध्ये सुद्धा जवळजवळ 600 कोटीचा निधी त्या ठिकाणी चोंडी या गावी या देण्याचं काम या निमित्तानं केलेलं आहे. या सरकारने या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या ठिकाणी या
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यासाठी
अहमदनगर या गावाला सुद्धा या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवींचं नाव या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे. शिवाय आपल्या जिल्ह्यातील सोलापूर विद्यापीठसुद्धा या ठिकाणी राजमाता अहिल्याबाईंच्या नावाने देण्याचं या ठिकाणी केलेलं आहे. शिवाय आज आपल्या शहरामध्ये आज आपण बघतोय की हा असलेला पुतळ्याचं सुशोभीकरण चबुतरा देण्याचं सुद्धा 25 लाख रुपये DPDCतून देण्याचं ठरवलेलं आहे. अहिल्या भवनसुद्धा आपण या निमित्तानं जवळजवळ देतो आहे. तर या निमित्तानं समाजातील सर्व समाजांना घेऊन त्या ठिकाणी काम करण्याचं या सरकारचा मानस आहे. सर्व समाज बांधवांना, सर्व जाती धर्म पंथातील सर्व समाजातील लोकांना एकत्र घेऊन चांगल्या पद्धतीचं काम या राज्यामध्ये करण्याचं, या देशामध्ये करण्याचं काम त्या ठिकाणी आज सर्व दोन्ही सरकार या निमित्तानं करतात. आणि आज मी सर्व पंढरपूर, मंगळवेढा आणि अखंड सबंध जनतेला या ठिकाणी आजच्या राजमाता अहिल्यादेवींच्या या पुण्यतिथी जयंतीच्या निमित्तानं, 300व्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.